बाबा रामकृष्ण हरी, काय म्हणतोय पाऊस,
रामकृष्ण हरी. चालला आहे काय, येतोय पाऊस.
काय म्हणतोय हवा पाणी?
ठीक आहे.
लोकसभेला कोणाचं काम केलं
लोकसभेला आता आमच्या परिसरातून तर तुतारीची कामं झाली.
तर विधानसभेला काय?
असं नाही लगेच काय सांगता येणार. थोडक्यात बा व्यक्तिमत्व पाहून बहुतेक आता सुशिक्षित लोक झालेले आहेत.
आमदार अतुल बेनकेंचं काम कसं आहे?
बरे
बरं आहे का चांगलं आहे?
बरे असं नाही म्हणता येणार.
चांगलं नाही. आणि बरं म्हणजे बऱ्याची व्याख्या काय?
बऱ्याची व्याख्या म्हणजे बुवा काम आहे त्यांचं.
आता आपण कसं म्हणतो, बाबा माळकरी यांनी प्रामाणिक माणूस आहे असं म्हणतो आपण, नाही बरं आहे, प्रामाणिक आहे म्हणतो, प्रामाणिक आहे.
हो हो बरे, हा बरे,
तसं अतुल बेनकेंचं काम बरं का चांगलं?
चांगले.
चांगलं आहे. माजी आमदार शरद सोनवणे यांचं काम
आता ते पहिले होते आमदार, आता बरेचसे दिवस तर ते नाही आहेत.
जेव्हा होते तेव्हा
त्यावेळेला ते त्यावेळेला खूप हे वारं नव्हतं ज्या वेळेला दांगट आमदार सोनवण्यांनी काय एक वर्ष होतं पण चांगलं काम होतं.
सोनवण्यांचं काम कसं होतं? सोनवण्यांचं पाच वर्ष.
हा म्हणजे चांगलं होतं.
आता अतुल बेनकेंनी घड्याळाकडून उभं राहावं का तुतारीकडून?
ते त्यांच्या मनाचा प्रश्न आहे.
आपण मतदार आहोत, आपण आपलं मत मांडतोय, ते उद्या त्यांचं पाहतील. आपल्याला काय वाटतं?
अतुल बेनकेंची अशी गंमत आहे, त्यांच्या पाठीमागे या व कारखान्यामुळं मोठी हे विघ्नहर कारखाना
कुठला कारखाना? विघ्नहर कारखाना चेअरमन सत्यशील शेरकर आहे. बेनकेंच्या कारखान्याशी काही संबंध नाही, ते फक्त सभासद आहेत.
बेनकेंचं मग
बेनकेंनी घड्याळाकडनं उभं राहावं का तुतारीकडनं?
असं नसतं, त्यांच्या मनाचा प्रश्न आहे.
आपल्याला काय वाटतं?
असं नाही माझ्यासारखं तरी सांगू शकत नाही.
अतुल बेनकेंनी काय करावं? आपलं मत शरद पवारांकडे जावं की घड्याळाकडनं उभं राहावं?
त्यांनी कोणीकडून उभं राहावं, पण बा आमदार केलं ते असावेत अशी इच्छा आहे.
म्हणजे अतुल बेनके परत आमदार पाहिजे, तुमची इच्छा आहे.
या इच्छा आहे माझी. हो.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. थोरात, कैलास, कैलास थोरात, सुलतानपूर.
गाव शिरोली सुलतानपूर.
हा,
काय गावचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य काय काय?
अहो, एखाद्या गाव आमच्या नारायणगावला विठाबाई भाऊ मांगे त्यांना राष्ट्रपती पारितोषिक मिळालं, तसं तुमचं गावचं काय?
हा हा हा, आमच्याकडे शिरोलीत आहे ना, तो आम्ही शिरोलीकर.
एवढं मोठं नाव आहे.
वैशिष्ट्य हा आहे,
काय म्हणतो पाऊस?
चांगला आहे.
विधानसभेला हवा कोणाची? आमदार कोण हवा?
आता काय महाविकास आघाडी
महाविकास आघाडी उमेदवार पैकी कोण? माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट, सत्यशील शेरकर, तुषार थोरात, मनोज ढमाले, शरद लेंडे.
काय अध्यक्ष ठरवतील ते, ज्यांना द्यायचे ते देतील का हो?
आपल्याला आपल्याला काय वाटतं त्या डझन पैकी कामाचा कोण?
हा, आता जो उभं राहील ते त्याला निवडून द्यावाच लागेल ना.
आपलं काय मत आहे का नाही काही?
हा.
रस्त्याचं काम चालू आहे, चांगलं चाललंय का ठेकेदार बघल असं आपण म्हणतो की नाही?
हा, नाही चांगलं आहे. हा.
तसं माऊली खंडागळे, शरद लेंडे, तुषार थोरात, मोहित ढमाले, शरद लेंडे, सत्यशील शेरकर, बाळासाहेब दांगट, उमेदवारी कोणाला पाहिजे, कोणाला द्यावी?
हा. हा. हा.
आमदारकीसाठी या चेहऱ्यापैकी कुठला चेहरा उजवा?
हा.
शेरकर, बेनके, बुचके, सोनवणे.
बेन बेनके.
बेनकेच पाहिजे का बरं? बेनकेच पाहिजे.
कामाला कामाला चांगला आहे.
कामाला चांगला आहे.
हम्म.
बाबा रामकृष्ण हरी, काय म्हणतोय पाऊस?
रामकृष्ण हरी. पाऊस भरपूर आहे.
विधानसभेला हवा कोणाची, आमदार कोण हवा?
सध्या पवारांची जावा आहे.
शरद पवारांची.
शरद शरद पवारांची.
जुन्नरचे आमदार कोण आहे?
जुन्नरचे आता जुन्नरचे आहेत, पण आता ते आता नाही सांगता यायचं.
आणि आमदार कोण आहे?
आमदार आता अतुल बेनके.
अतुल बेनकेंचं काम कसं आहे?
काम बरं आहे त्यांचं, काम बरं आहे त्यांचं, पण आता त्याने दुसरीकडं याच्यात गेल्यामुळं जरा थोडं अडचणीचं झालं त्यांचं.
म्हणजे अतुल बेनकेंनी तुतारीकडे जायला पाहिजे ना?
त्यांनी तुतारीकडे जायला पाहिजे होतं.
शरद पवार त्यांना घेतील का आता?
नाही नाही, आता कुठले घेणार त्यांना?
आता नाही घेणार ना?
नाही नाही.
आता आमदार कोण होईल?
आमदार शरद पवाराचाच आमदार होईल.
माऊली खंडागळे, तुषार थोरात, मोहित ढमाले, शरद लेंडे,
नाही नाही, पवार साहेब ज्यांना तिकीट देणार ना ते आमदार होणार.
सत्यशील शेरकर. मग आता शरद पवारांच्या संपर्कात शरद सोनवणे पण आहेत, अतुल बेनके पण आहेत.
हा सगळेच आहेत, पण ते अतुल बेनकेंना नाही मिळणार तिकीट,
अतुल बेनकेंना मिळणार नाही.
मिळणार नाही.
समजा पवार साहेबांनी घेतलं मित्राचा मुलगा म्हणून, तर निवडून येईल का?
तर हा निवडून येईल ना मग.
मग निवडून येईल.
काम आहेत ना त्यांची, काम आहेत ना.
काम आहे. माजी आमदार शरद सोनवणे
नाही नाही
का बरं नाराज?
नाही, नाराज आहे लोक, नाराजच आहे त्यांच्या. आता त्यांच्या भागा त्यांच्या भागामध्ये असतील ते, पण आमच्या भागात नाराज आहेत.
कारण काय? तुमच्याकडे नाराजी का
पण ती शरद सोनवण्याची का?
सोनवण्यांबद्दल?
नाही नाही, नाराजीचा काय प्रश्न आहे ते?
तुम्ही म्हणतो ना सोनवण्यावर नाराज आहे, मग सोनवणे यांच्यावर तुम्ही नाराज का?
हा नाराज तर नाही सांगता येत तसं.
अहो कामं केली नाही म्हणून, इकडे येत नाही म्हणून.
काम केल्या त्यांनी, त्यांनी कामं केल्यात, पण आता हे कोण जाग्यावर राहिले नाही ना, हे इकडे तिकडे पळत राहिले फुटाफुटीमुळं.
बर, फुटाफुटी.
पण नाही नाही, पण हे लोक जागेवर आहेत ना.
आशाताई बुचके, आशाताई बुचकेंबद्दल काय मत?
नाही, आशाताई बुचके पण नाही, ती नाही, ती मग ती आता दोन तीन वेळा पडली ती. आता तिला हा ते एखाद्या वेळेला येऊ शकतात बुवा, त्यांना तिकीट मिळालं तर.
सत्यशील शेरकर, मग त्यांनी तुतारीकडनं उभं राहावं का पंजावर उभं राहावं?
नाही नाही, आता मग आता त्यांचा बी तो प्रॉब्लेम आहे सगळा.
कशावर उभे राहिले तर विजय होतील?
होय, तुतारीवर उभे राहिले तर ते विजय होतील ना, पंजावर नाही व्हायचे.
पंजावर. आता शरद पवारांची जी गँग आहे ते म्हणतायत जर उमेदवारी द्यायची असेल तर निष्ठावंताला द्या, म्हणजे शरद पवारांच्याच माणसाला.
हा हा बरोबर आहे ना मग.
शेरकरांना जर आमदार व्हायचं असेल तर तुतारीकडे यावं लागेल.
त्यांनी तुतारी काय यावं लागेल.
ते लोक नाही म्हणतात
नाही नाही, मग ते जर आले तरच निवडणूक होईल, नाही तर मग काय.
तुतारी घाल तर आमदार होतील.
हा, तुतारी काय आले तर आमदार शंभर टक्के आमदार होतील.
मोहित ढमालेंचं काय?
हा,
मोहित ढमाले, मोहित
मोहित ढमाल्यांचं आता त्यांचं नाव आता नवीनच ऐकतोय आम्ही.
अंकुश आमले,
नाही नाही, ते ते नवीनच आहे.
तुषार थोरात,
ते नाही, ते बाकी सगळे नवीनच आहेत ना.
शरद लेंडे.
शरद लेंडे आता तो आहे जरा कामाचा माणूस, पण आता हे तिकीट मिळेल तेव्हा
शरद लेंडेंना उमेदवारी दिली तर शरद लेंडेंना उमेदवारी दिली तर
दिली तर ते म्हणजे पवार ज्याला देतील ना तो कोणी असो तो निवडून येणार.
जे पवार साहेब ज्याला संधी देतील, म्हणजे परिसर लोखंडाला लावलं सोनं झालं
देतील हा, ते तो निवडून येणार. आता ते प्रत्येकाला माहित नाही, नाही तर फार कामं आहेत त्यांची.
शरद पवारांची,
हा, या ठिकाणी कॅनल झाला ना त्या ठिकाणी बंधारे नव्हतेच, अख्खे बंधारे त्यांनी करून घेतलेले आहेत ते शरद पवारांनी,
बंधारे केले.
पवार साहेबांनी.
पवार साहेबांनी. मग त्याचं कर्तृत्वच आहे ना त्यांचं.
माजी आमदार वल्लभ बेनके यांचं काम कसं होतं?
त्यांचंही काम चांगलं होतं, पण ते आता थोडा डांबीचपणा त्यांच्याकडे होता.
तापड स्वभाव.
हा, त्याच्यामुळे लोक नाराज होती त्यांच्यावर. पण हे अतुल शेठ चांगले आहेत,
अतुल शेठचा स्वभाव कसा आहे?
चांगला आहे ना.
चांगला आहे. म्हणजे शरद पवारांना सोडलं एवढाच फटका.
हा, मग शरद पवार सोडल्यामुळे त्यांना फटका बसला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.